नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, आमच्या आई वृद्धाश्रमाला एका जन्मठेपेची शिक्षा भोगणाऱ्या कैद्यानं आज जेलमधूनच पाचशे रुपयाची देणगी पाठवली. आमच्या वृद्धाश्रमावर त्यांनी कविता लिहिली आणि आम्हाला एक शुभेच्छाचं पत्र पाठवलं. मित्रांनो, त्यांची थोडक्यात मी आपल्याला माहिती सांगतो. अनिल पवार असं त्या कैद्याचं नाव आहे. त्यां-, त्यांना बायकोच्या, अ, खुनाच्या प्रकरणात त्यांना दोन हजार तीनला जन्मठेपेची शिक्षा कोर्टानं सुनावली. ते, अ, अनिल पवार हे कवी होते, लेखक होते, साहित्यिक होते आणि सत्र न्यायालयामध्ये ते एक लिपिक म्हणून काम करत होते. परंतु, अ, काय तर ब-, विहिरीतलं काय तर, अ, प-, पाण्याचा पंप काढताना त्यांच्या बायकोचा पाय घसरून पडला आणि, अ, त्यात त्यांना, अ, इतर लोकांनी, त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, हिंदीत मारून टाकले असं. आणि त्या ह्याला कोर्टाने त्यांना दोषी पकडून त्यांना जन्मठेपी, जन्मठेपेची सुक्ष-, शिक्षा सुनावली. ते आता जेलमध्ये आहेत. परंतु लोकमतमध्ये आमच्या वृद्धाश्रमावर एक बातमी आली होती, प्रसिद्ध झाली होती आणि त्यांनी ती बातमी जेलमध्ये वाचली आणि त्यावेळी त्यांना ते गैरवरून आलं आणि त्यांनी आमच्या वृद्धाश्रमावर एक कविता लिहिली आणि त्यांच्या कष्टातून एक पाचशे रुपये देणगी जेलमधून जे, अ, आपण जे काम करतोय त्या कामातून त्यांना मिळालेले ते, अ, जे प-, पैसे होते त्या पैशातून त्यांनी पाचशे रुपये देणगी आपल्या आई वृद्धाश्रमावर पाठवली आणि आमच्या आई वृद्धाश्रमावर तिने एक कविता लिहिली. ती कविता आणि ते पत्र मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. अ, त्यांनी पत्रात असं लिहिले, संजय दादा आणि रेश्माताई आपल्यासाठी आई वृद्धाश्रमावर आधारित रचलेली कविता. आई वृद्धाश्रमाला एकतेने नटवा, भेदभाव मिटवा, सामाजिक मन टिकवा, आई वृद्धाश्रमाला एकतेने नटवा, सर्व धर्म समभाव आचरण ठेवा, अनाथासाठी हिंदू शीख ईसाई नको हा दुरावा, एक होऊन सारे आईला आठवा, आई वृद्धाश्रमाला एकतेने नटवा, संत गाडगे बाबा फुले आंबेडकरांचा आदर्श ठेवा, त्या सावित्रीबाई त्या सावित्रीबाईंना आठवा, दिला शिक्षणाचा ठेवा, बीज समाजसेवेचे पेरा, याचे महत्त्व पटवा, आई वृद्धाश्रमाला एकतेने नटवा. अखंड भारत युगात अखंड भारत युगात आदर्श संविधानाचा ध्वज तिरंगा शान देशाची याचे महत्त्व पटवा, समतेच्या ज्योतीची मशाल अखंड प्रज्वलित ठेवा, आई वृद्धाश्रमाला एकतेने नटवा, आई वृद्धाश्रमाला एकतेने नटवा. ही त्यांची कविता होती. म-, मित्रांनो, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी जेलमधून त्यांनी ही कविता लिहून त्यांनी पोस्टानं आमच्या वृद्धाश्रमाला त्यांनी पाठवली होती. मित्रांनो, याचबरोबर त्या अनिल पवार ह्या कैद्यानं आमच्या वृद्धाश्रमाला एक शुभेच्छाचं पत्र पण पाठवले. अं, ते पत्र सुद्धा तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. त्यां-, त्यांचे अक्षर तुम्ही बघू शकताय, अगदी मोत्यासारखी त्यांचे अक्षर आहेत.
बघू शकताय किती चांगल्या पद्धतीने त्यांचे अक्षर आहेत, अतिशय वळणदार अशी त्यांची अक्षर आहेत. आता ते मित्रांनो तुम्हाला मी पत्र वाचून दाखवतोय. सन्माननीय संजय भोसले दादा, संस्थापक आनंदी जीवन सामाजिक संस्था व सचिव सौ रेश्मा भोसले, आई वृद्धाश्रमाच्या सर्व पदाधिकारी सहकार्यांना पाहिलेल्या न पाहिलेल्या अनोळखी कवी लेखक साहित्यिक अनिल पवार यांच्याकडून मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. समस्त मातव समस्त मानव जातीचा उगमच आईपासून आहे. सन्माननीय भोसले दादा, सौ रेश्माताई, आपण आई वृद्धाश्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये आदर्श घालून दिला आहे. कारण तुमची ध्येयशक्ती, उपेक्षितांच्या पाठीवर मायेचा हात आणि त्यांना ज्यांना कुटुंबियांचा आधार हरवलाय अशा मनोरुग्णाला आदर देऊन जो समाजापुढे आदर्श घालून दिलाय त्याच मायेच्या आधारावर आनंदी जीवन सामाजिक संस्थेचा विस्तार होऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपला सामाजिक बांधिलकीचा आदर्श घेण्यासाठी माझ्या लेखणीच्या माध्यमातून शासन स्तरावर तसेच दानशूराजवळ मदतीचा हात पुढे सरसाव सरसावण्यासाठी आपण केलेल्या मदतीच्या आव्हानास प्रतिसाद म्हणून माझ्या कष्टातील कमाईतून मिळवलेल्या अल्पशा बचतीतून आपल्या नावे पाचशे रुपये मनी ऑर्डरद्वारे पाठवत आहे, त्याचा आपण स्वीकार करावा. भविष्यात सामाजिक कार्याला लेखणीच्या माध्यमातून जोड देण्याचा प्रयत्न गेल्या दोन हजार तीन पासून जन्मठेपी जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना असतानाही करत आहे. हे संस्कार माझ्या आई आनंदीचे आहेत. मित्रांनो, आमच्या संस्थेचं नाव आनंदी जीवन सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहे आणि या कैद्यांच्या आईंचं नाव सुद्धा आनंदीचं आहे, म्हणून त्यांनी ही कविता वगैरे लिहिलेली आहे. स्वतःच्या आधी इतरांचा विचार करणाऱ्या माणसामुळेच आदर्श समाज घडतो. आपले दातृत्वदायी संस्कार येणाऱ्या पिढीने आत्मसा आत्मसात केल्यास देश समाज एकसंघ होऊन जबाबदार समाज तयार होईल आणि सामाजिक स्वास्थ्य संस्कृती हाच संस्काराचा वारसा बनेल, यात शंका नाही. आपण समाजापुढे अलिखित तत्वज्ञान निर्माण केले आहे. खरोखरच माणूस म्हणून या जगात वावरताना संस्कार, ज्ञान, श्रद्धा, रचनात्मक कार्य, रूढी परंपरा यातूनच समाजाची मानसिकता तयार होते, ते आपल्या कर्तृत्वातून अनुभवायला मिळाले असं मित्रांनो त्यांनी आम्हाला पत्र पाठवलंय. अत्यंत प्रेरणादायी त्यांचं पत्र आहे आणि एक ज जन्मठेपेची शिक्षा भोगत असणाऱ्या कैद्यानं म्हणजे इतकी त्यांची म्हणजे त्यांनी आम्हाला पत्र पाठवायचं, शुभेच्छा द्यायच्या आणि आम्ही जे मद- मदतीसाठी आवाहन जे केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून जेलमधूनच पाचशे रुपये देणगी पाठवायची. मित्रांनो, ही खा खूपच मोठी गोष्ट आहे आणि ही ती त्यांनी जी देणगी पाठवली ही देणगी खरोखरच आमच्यासाठी लाख मोलाची आहे. आई वृद्धाश्रमातल्या अनाथ निराधार वृद्धांच्या दुःखावर फुंकर घालणारी आहे. आम्ही त्यांचंही उपकार कधी विसरणार विसरणार नाही. आई वृद्धाश्रम त्यांचंही कायमचं ऋणी राहील. म्हणजे आतूनच ती व्यक्ती इतक्या चांगल्या मनाची असू शकते असं कल्पना सुद्धा वाटली नसेल. किंवा आपण बघताना आपण म्हणतोय की बाबा कैदी आहे, जन्मठेपी जन्म जन्मठेपीची शिक्षा झालेली आहे, खुनातील आरोपी आहे, म्हणजे आपण बघताना समाजाचा दृष्टिकोन बदलतोय. तरी सुद्धा एक कवी लेखक म्हणजे अना अना अनावधानानं म्हणा किंवा कोणत्याही कारणानं म्हणा त्याच्यातून एखादी चूक घडली असेल, परंतु माणूस म्हणून अतिशय अं, हा कैदी अतिशय चांगला आहे. मित्रांनो, अनिल पवार यांनी त्यांच्या बाबतीत जो अं, त्यांच्या बाबतीत जो घडलेला प्रकार आहे ते पत्रातून थोड्याफार त्याची माहिती आम्हाला दिलेली आहे आणि मला शासनाला विनंती कराय करायची आहे की त्यांच्या चांगुलपणाची दखल घेऊन त्यांची उर्वरित शिक्षा कमी करावी असं मी शासनाला अं, विनंती करतो. आणि आमचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या अं, आमच्या आई वृद्धाश्रमाचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.